बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील नवापूर रोड येथे दुपारी 1 वाजता केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांची जाहीर सभा संपन्न झाली. ही सभा आदिवासी दलित एकता परिषदेने आयोजित केली होती. सभेचे आयोजन RPI Athawale गटाचे नेते यांनी केले होते. दुपारी 1:30 वाजता रामदास आठवलेंचे पिंपळनेर नगरीत आगमन झाले. यावेळी सभेला उद्देशून भाषण करताना मोदी सरकार सर्वसामान्य जनतेचा म्हणजेच सबका साथ सबका विकास करणारे असून तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान करा असे सांगत SC ST आरक्षणात इतर कोणालाही घुसू देणार नाही व केंद्रीय व राज्य सरकारचेही हेच धोरण असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी डोकारे साखर कारखान्याचे चेअरमन, जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांनीही मावची भाषेतून आदिवासी बांधवांना संबोधित करत आरक्षण आपल्या हक्काचे म्हणत कुणालाही घुसखोरी करू देणार नाही असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RPI आदिवासी आघाडीचे संदीप देवरे यांनी केले, तर कार्यक्रमाला ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, सुनील राऊत, डॅनियल राऊत, बंटी मोरे, प्रभाकर जाधव, महेंद्र निळे, SR Bagul, Laxman Jadhav, panchayat समिती सदस्य देवेंद्र गांगुर्डे, नितीन कोतकर, रवींद्र कोतकर, हेमराज दशपुते, डॉक्टर अमित पाटील, सुनील बैसाने, गोटू धामणे, बटू पवार, नरेंद्र नगराळे, जिल्हा अध्यक्ष RPI Shashikant Wagh, Prem Ahire, Prabhakar Jadhav, Raju Shirsat, Prakash Londhe, doctor Bhushan Patil, Shyamkant Pagare इत्यादी कार्यकर्ते उपस्थित.
वर बसून घ्या. कार्यक्रमाला की आरक्षणाच्या मुद्द्यावर तुम्ही आमच्या बाजूने उभे राहा आणि जे काही इतर जातीचे लोक आमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे ते तुमच्या माध्यमामधून थांबावं अशी मी तुम्हाला विनंती करीतो. तसंच असंख्य अशा गोष्टी आहेत ते मंत्री महोदयांचं लक्ष मी वेधून इच्छितो. बेरोजगारीचा प्रश्न आहे, घरकुलचा प्रश्न आहे, अनेक गोष्टी आहेत. तरी मंत्री महोदयांनी आमच्या आदिवासी समाजाला न्याय द्यावा आणि शिक्षणापासून जे काही वंचित आहे काही त्या ठिकाणी देखील आपल्या माध्यमामधून राज्य सरकारला विनंती करतो की आमच्या आदिवासी बांधवांकडे, या तरुणांकडे
आहे. त्यामुळं दलित आणि आदिवासींचं पॉप्युलेशन जर पकडलं तर ते जवळजवळ 25% आपलं पॉप्युलेशन आहे. त्यामुळं आदिवासींमध्ये अनेक जाती आम्हाला घ्या अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे. तर त्या दृष्टिकोनातून नक्की आपल्यावर अन्याय होणार नाही, इतरांवर अन्याय करायचा नाही, सगळ्या आपल्याला न्याय द्यायचा आहे, परंतु आदिवासी समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका राज्य सरकारची आहे, भारत सरकारची आहे. माननीय नरेंद्र मोदी यांनी अत्यंत मोठा निर्णय घेतला.
नरेंद्र मोदी आणि दलित समाजाचे आदरणीय रामनाथ कोविंद यांना 5 वर्ष देशाचं राष्ट्रपतीपद दिलं आणि आता देशामध्ये देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण झालेली असताना पहिल्याच वेळेला आदिवासी समाज दऱ्याखोऱ्यामध्ये राहणार आहे, पहाडांवरती राहणार आहे, देशाच्यासाठी सातत्यानं काम करणार आहे, अशा या आदिवासी समाजाच्या आदरणीय द्रौपदी मुर्मूजी यांना देशाच्या राष्ट्रपती पदावर बसवण्याचा मान जर कोणी दिला असेल तर तो नरेंद्र मोदी यांनी दिलेला आहे. नरेंद्र मोदी यांनी आदिवासी समाजाच्या एका महिलेला एक मोठ्या पदावर बसवलेलं आहे, मोठं पद त्यांना दिलेलं आहे आणि अशा पद्धतीनं आदिवासी समाज हा आता शिक्षणामध्ये पुढे येतो आहे. माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपल्या मुलांना आपण शिक्षण दिलं पाहिजे, मुलींना शिक्षण दिलं पाहिजे. जे आश्रमशाळा आहे त्या आश्रमशाळांची संख्या वाढवण्यासाठी राज्य सरकारची बोलेन. अर्जुन मुंडाजी, माननीय अर्जुन मुंडाजी केंद्रामध्ये आदिवासी समाजाचे मंत्री आहेत. या ठिकाणी आपले विजय गावितजी हे आपले इथले आदिवासी समाजाचे मंत्री आहेत आणि आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका राज्याची आणि केंद्राची आहे. त्यामुळे जे आदिवासी समाजाचे प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नांच्यासाठी आवाज उठवणं, आवाज उठवत असताना त्यांचे प्रश्न सोडवणं, त्यांचे प्रश्न सोडवत असताना प्रत्येक कुटुंबाला न्याय मिळवून देणं, प्रत्येक त्या कुटुंबातल्या व्यक्तीला न्याय मिळवून देणं हे आमचं नैतिक अशा पद्धतीचं कर्तव्य आहे. ज्या आदिवासी समाजाने मोठ्या संख्येनं नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभं राहून नरेंद्र मोदी यांना दुसऱ्यांदा पंतप्रधान केलेलं आहे, आता तिसऱ्यांदा त्यांना पंतप्रधान करण्याची वेळ आलेली आहे. तिसऱ्या वेळेला या ठिकाणी नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहे, हे लोह पुरुष आहे, ते अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहे. बाबासाहेब आंबेडकरांना, बिरसा मुंडांना ते सातत्यानं मानत असतात आणि त्यांचं जे आदर्श आहे, आदर्श ठेवण्याचा प्रयत्न जो आहे तो त्यांच्या मार्फत होत असतो. त्यामुळे नरेंद्र मोदी हे देशाच्या विकासासाठी काम करतायत आणि बाकीचे सगळे पक्ष त्यांना हरवण्यासाठी काम करतायत. म्हणजे नरेंद्र मोदीजी चांगलं काम करत आहे तर चांगलं काम करणाऱ्या माणसाला तिथून हलवायचं, आम्ही नरेंद्र मोदींना हलवणार आहोत, आम्ही नरेंद्र मोदींना बदलणार आहोत, हे एवढं नरेंद्र मोदींना बदलणं एवढं सोपं काम नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान सुद्धा कधी बदलू शकत नाही आहे. लोक सातत्यानं प्रचार करतात की बाबासाहेबांचं संविधान हे सरकार बदलणार आहे, हे सरकार बाबासाहेबांचं संविधान बदलू शकत नाही. या सरकारने बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानासाठी फार मोठी निर्णय घेतलेले आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर हात ठेवून शपथ घेतलेली आहे. त्यामुळे या देशाचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. जे कोणी या देशाचं संविधान बदलण्याचा प्रयत्न करतील त्यांना या देशाची जनताच बदलून टाकल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं आपल्याला हे संविधान बदलणं एवढं सोपं काम अजिबात नाही. त्यामुळे संविधान बदलण्याच्या संबंधातली चर्चा जी आहे, मुद्दाम समाजामध्ये काहीतरी संशय निर्माण करायचा, संशय कल्लोळ करायचा, त्यांच्या मनामध्ये चुकीचे विचार पेरायचे, अशा पद्धतीची रणनीती या विरोधकांची आहे.
काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये सत्ता होती, त्यांनी काही कामं केली, जेवढी कामं करायला पाहिजे होती तेवढी कामं ते करू शकले नाही. त्यामुळे जनतेनेच नरेंद्र मोदींना सत्ता दिलेली आहे. आणि त्यावेळी आता तुम्ही एवढ्या लवकर तुम्ही एवढे असं होऊ नका. तुम्ही 10-12 वेळेला सत्तेवर होत आहात, आता 7-8 वेळेला तरी बीजेपीला सत्तेवर राहू द्या, एनडीएला सत्तेवर राहू द्या. तुम्हाला आम्हाला हरवायचं असेल तर तुम्हाला हरवण्याचा अधिकार आहे. लोकांमध्ये जा, चांगला प्रचार करा. तुम्ही काय केलेलं आहे ते दिवे लावलेले आहेत ते तर सांगा. तुम्ही दिवे लावण्याऐवजी दिवे विझवण्याचं काम केलेलं आहे. आम्ही मात्र दिवे लावण्याचं काम करतो आहोत आणि ते दिवे विझवण्याचं काम तुम्ही करत आहात. त्यामुळे विरोधकांनी किती जरी आकारचा तांडव केला तरी सुद्धा माननीय राहुल गांधीजी आदरणीय काँग्रेसचे नेते आहेत, ते भारत जोडो यात्रा का काढतात? काय केलं तुम्ही एवढ्या वर्षामध्ये? काय केलं तुम्ही एवढ्या वर्षामध्ये? भारत जोडला तर नाहीत का? भारत तुम्हाला जोडायचा जमलं नाही आणि आता तुम्ही सांगताय की भारत जोडो यात्रा करा. नरेंद्र मोदी तर आताच सत्तेवर आलेले आहेत, त्यामुळं ते भारताला जोडण्याचा प्रयत्न करतायत. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास अशा पद्धतीची भूमिका घेऊन ते पुढे चाललेले आहेत. त्यामुळं आता तुम्हाला भारत जोडा अशा पद्धतीची रॅली काढावी लागते आहे. याचाच अर्थ असा आहे की 70 वर्षामध्ये तुम्हाला भारत जोडता आला नाही, महात्मा गांधींचं स्वप्न साकार करता आलं नाही आणि आता मात्र तुम्ही भारत जोडो यात्रा काढताय. आता भारत जोडो सोडलं, आता म्हणतात आम्ही न्याय यात्रा काढणार आहे, म्हणजे भारत न्याय यात्रा काढणार आहे. म्हणजे आजपर्यंत काय तुम्ही अन्याय केलात का? आजपर्यंत तुम्ही काय केलं तुम्ही समाजावर? का तुम्ही गरिबी हटवली नाही? गरिबी हटावचा नारा दिला पण गरिबी हटवली नाही. त्यामुळं अशा पद्धतीच्या घोषणा करून काही तर चालणार नाही आहे. त्यामुळं आम्ही
संत सावता माळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक, वर्ष 30वे. माळी समाज सर्व पोटशाखेतील वधूवर परिचय भव्य मेळावा रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेत माळी मंगल कार्यालय, ट्रॅक्टर सेंटर मागे, द्वारका, नाशिक या ठिकाणी संपन्न होणार आहे. मेळाव्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील, CA, pharmacy, BCom, MA, graduate, सर्व शिक्षण क्षेत्रातील नोकरी, व्यवसाय व शेतकरी तसेच उत्तर महाराष्ट्र व संपूर्ण राज्यातून वधूवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. मेळाव्याची प्रमुख वैशिष्ट्ये: मेळाव्यासाठी वधूवर नोंदणी फी 500 रुपये फक्त. मेळाव्यासाठी प्रथम वधूवर तसेच घटस्फोटित, विधुर, विधवा यांची नोंदणी केली जाईल. मेळाव्यात अपंगांसाठी मोफत नोंदणी केली जाईल. महत्त्वाची टीप: मेळाव्यात पालकांनी वधूवरांना सोबत आणावे. मेळाव्यात वधूवर पालकांनाच प्रवेश दिला जाईल. या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सौ शोभा मोटकरी, माननीय सौ मंगला जाधव, श्री मीनानाथ सोनवणे, मंडळाचे कार्याध्यक्ष शंकरराव मोटकरी, संत सावतामाळी समाज वधूवर सूचक मंडळ नाशिक यांनी केले आहे. संपर्क क्रमांक 9970183215, 83858601.
आपली बातमी आपल्या हातात.
धन्यवाद.
चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.
आपली बातमी आपल्या हातात.